नमस्कार मित्रांनो, YASHODA PRABHODHINIमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण इथून पुढे रोज पोलीस भरतीशी निगडीत एक व्हिडिओ अपलोड करणार आहेत. तरी आपल्याला हे व्हिडिओ आवडल्यास आपण याची प्रतिक्रिया कळवा आणि या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला अधिक प्रकारे जाणून घेणे असेल तर त्या सब्जेक्टही कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि आम्हाला समोर याच्या प्रतिक्रिया कळवा. चला तर मग आजच्या टॉपिककडे वळूयात. आजचा टॉपिक आहे समाजसुधारक. समाजसुधारकांमध्ये आपण काही क्वेश्चन घेतलेले आहेत आणि त्याचे स्पष्टीकरण तुम्हाला देण्यात येतील. तुम्हाला ते स्पष्टीकरण कसे वाटले आणि त्यात तुम्हाला अजून स्पष्टीकरणासहित आणि अजून जास्त प्रकारे जर ओळख करून घ्यायची असेल तर तुम्ही त्या समाजसेवकाचे नाव आपल्याला कमेंटमध्ये टाकू शकता. त्या समाजसेवकावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रोव्हाइड करू. चला तर मग प्रथम क्वेश्चनाकडे वळूयात. प्रथम क्वेश्चन असा आहे, महाराष्ट्रातील सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळीतील कोणते प्रसिद्ध सुधारक लोकहितवादी या नावाने ओळखले जात होते? आता लोकहितवादी, भरपूर वेळेस हा प्रश्न येतो का लोकहितवादी म्हणजे कोण, कोणते समाजसुधारक? तर लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख यांचा जन्म पुण्यामध्ये झाला होता अठराशे तेवीसला आणि गोपाळ हरी देशमुख यांनाच राव बहादूर असेही म्हणतात. ते द्विभाषी होते आणि खूप तज्ज्ञ असे व्यक्ती होते. त्यांना शिस्तेदार, मुन्सफ, इनाम आणि कमिशनर जज या विविध पदांवर त्यांनी कामही केलेलं होतं. आणि प्रभाकरमध्ये भरपूर वेळेस हा प्रश्नही येतो की प्रभाकरमध्ये जे शपथपत्र लिहिली गेली ती कोणी लिहिली होती? तर शपथपत्रे जी प्रभाकरमध्ये लिहिली गेली होती ती लिहिलेली होती लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. आणि शप प्रभाकर हे वृत्तपत्र होतं भाऊ महाजन यांचं. चला तर मित्रांनो, पहिला क्वेश्चन आपल्याला चांगल्या प्रकारे समजलाच असेल तर आपण दुसऱ्या क्वेश्चनकडे वळूयात. Poverty and un British rule in India हा ग्रंथ कोणी लिहिला? आता पॉवर्टी अँड ब्रिटिश रूल आणि इकॉनॉमी संबंधित कोणतेही प्रश्न आले समजा आणि ते जर कधी आपल्या स्वातंत्र्यपूर्वचे असतील तर जवळपास दादाभाई नौरोजी हे त्याचं उत्तर असतं. दादाभाई नौरोजींनीच पहिल्यांदा संपत्तीचे निरसरण हेही सिद्ध केलं होतं आणि पहिल्या वेळेस भारताची जी डी पी काढण्याचा प्रयत्नही दादाभाई नौरोजींनीच केला होता आणि त्यावेळेस वीस रुपये पर कॅपिटल इन्कम हेही दादाभाई नौरोजींनीच काढलं होतं. ही वीस रुपये होती ज्यावेळेस दादाभाई नौरोजींनी काढले होते आणि poverty un un British rule in India हेही दादाभाई नौरोजी यांनीच काढलं होतं. आणि दादाभाई नौरोजी यांनाच भारताचे भीष्म पितामह असेही म्हणतात. चला तर मित्रांनो, तिसऱ्या क्वेश्चनकडे वळूया. ब्राह्म समाजाची स्थापना कोणी केली? आता हा प्रश्न तर प्रत्येक अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला लगेच कळणार. याचं उत्तर आहे राजा मोहन रॉय. राजा मोहन रॉय यांनी अठराशे अठ्ठावीसला ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती आणि त्याच्याच नंतर या ब्राह्मो समाजाच्या दोन शाखा उत्पन्न झाल्या होत्या. ब्राह्मो समाजाबद्दल जर तुम्हाला अधिक जाणून घेण्याचं आहे तर त्याच्या आम्हाला त्या प्रकारे तुम्ही कळवा, आम्ही अजून त्या ब्राह्मो समाजावर विस्तारितपणे घेऊ. चला समोरच्या क्वेश्चनवर जाऊ.
तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देतो. आता तुम्ही तर असं ऐकलं असेल भरपूर ठिकाणी, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा. हेच आपल्या मराठीत आहे, तुम्ही मला रक्त द्या मी तुम्हाला स्वातंत्र्य देतो. आणि हे तर आपले सगळ्यांचे प्रिय स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांचं वाक्य आहे. यांनी हे ब्रह्मदेशामध्ये ज्यावेळेस आपली भारतीय फौज होती, एन I A होती, त्यांनी जी स्थापन केलेली, त्याच्या दरम्यान जे उच्चारलं होतं वीस ऑगस्ट अठराशे अठ्ठावीसला याचं त्यांनीच एन I A समोर भाषण करताना ही घोषणा दिली होती. चला मग आता पाचव्या क्वेश्चनकडे वळूया. गोपाळ गणेश आगरकर यांनी शेक्सपियर कोणत्या नाटकाचे मराठीत रूपांतर केले? शेक्सपियर हा प्रसिद्ध इंग्रजी नाटककार आहेत. याचे कोणते नाटक होते ज्याचे गोपाळ गणेश आगरकर यांनी मराठीत रूपांतर केले होते? हे नाटक होते हॅमलेट. हे प्रसिद्ध नाटक होते हॅमलेटचं, ज्याचे मराठी भाषांतरण गोपाळ गणेश आगरकर यांनी केले होते. प्रश्न क्रमांक सहा, सत्यशोधक समाजाचे मुखपत्रक कोणते होते? आता सत्यशोधक समाज कोणाचा होता? हा होता महात्मा फुले यांचा. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजामध्ये दीनबंधू, हे दीनबंधू जे होतं ते कृष्णराव भालेराव, कृष्णराव भालेराव यांनी अठराशे सदुसष्टमध्ये सत्यशोधक समाजासाठी मुखपत्र दीनबंधू हे स्थापन केले होते आणि नंतर त्यांनी सत्यशोधक समाजासाठी खूप चांगले चांगले लेख त्यामध्ये लिहिण्यात आलेले आहेत. चला वळूया समोरच्या क्वेश्चनकडे. राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कुठे झाले होते? आता राजर्षी शाहू महाराज आपले कोल्हापूरचे समाज सुधारक म्हटलं तर राजर्षी शाहू महाराजांचं नाव प्रत्येक वेळेस तुम्हाला लक्षात येईल, म्हणून राजर्षी शाहू महाराजांबद्दल विस्तारितरित्या तुम्हाला कधीतरी एक स्पेशल व्हिडिओ बनवून टाकण्यात येईल. आज त्यांचा थोडक्यात जसे प्रश्न आहे त्यांचे स्पष्टीकरण सांगू. राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण हे राजकोट येथे झालेले आहेत आणि हा प्रश्न पी एस I दोन हजार बाराला येऊन गेलेला आहे की राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कुठे झालेले आहेत म्हणून. चला समोरच्या क्वेश्चनकडे जाऊयात. राजर्षी शाहू महाराजांनी क्षात्र जगद्गुरू या पदावर सर्वप्रथम कोणाची नेमणूक केली? आता तुम्ही कधी पुण्याचा पोलीस भरतीचा किंवा कोल्हापूरचा आणि मुंबईचा पेपर कधीही काढला तर हा क्वेश्चन कधीही तुम्हाला दिसतो का क्षात्र जगद्गुरू म्हणजे तिथे त्यांनी एका ज्यावेळेस तिथे ब्राह्मण वगैरे त्या पदावर बसायचे त्या ठिकाणी त्यांनी एका मराठी माणसाला बसवलं होतं, तर तो तो सर्वप्रथम नेमणूक कोणाची केली होती? ते स्वतःचा एक क्षात्र जगद्गुरू ही खुर्ची निर्माण करून, तर ते सदाशिव लक्ष्मण पाटील यांची नेमणूक राजर्षी शाहू महाराजांनी केली होती.
चला वळूया नवव्या क्वेश्चनकडे. ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ. आता ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ हे तुम्ही प्रथमतः ऐकलं असेल आज पहिल्या वेळेस, पण हे लक्षात असू द्या, हे क्वेश्चन लवकरच येणार आहेत पेपरला. ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ हे महर्षी कर्वेंनी सुरू केलं होतं. ज्या ग्रामीण भागातील स्त्रिया होत्या त्या स्त्रियांच्या शिक्षणाची व्यवस्था म्हणून महर्षी कर्वे यांनी हे ग्राम शिक्षण मंडळाची स्थापना केली होती. चला वळूया आता दहा नंबरच्या क्वेश्चनकडे. आता ह्या क्वेश्चनचा आन्सर तर प्रत्येक जणाला माहिती माहितीच असायला हवं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचे दहन कुठे केले होते? मनुस्मृतीचे दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे केले होते? आता याचं प्रत्येकाला उत्तर माहिती आहे, याचं उत्तर आहे महाड. आता मी तर सांगतोच, पण त्याच्या पहिले तुम्ही त्याची तारीख आठवून घ्या मनातल्या मनात, का महाडचा जो समजा मनुस्मृती दहन होतं ते कधी केलं होतं? ते केलं होतं पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस. आणि त्याच्याच एक सात ते आठ महिने अगोदर तिथे महाडमध्ये काय झालं होतं? चवदार तळे सत्याग्रह, ते केलं होतं वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस. या दोन्ही घटना अशा प्रकारे होतात. तर या दोन्ही घटनांच्या नंतर जे दलित उदात्तीकरण आहे, जे डॉक्टर बाबासाहेबांनी जे स्टँड घेतलं होतं दलितांसाठी, त्याचा जो खरा खास मार्ग आहे तो इथून पुढे मोकळा झाला. त्याच्यानंतर एक क्वेश्चन क्रमांक अकरा, पाटील स्कूल व तलाठी स्कूलची स्थापना कोणी केली होती? आता राजर्षी शाहू महाराजांनी याचं उत्तर आहे, पण याचं स्पष्टीकरण खूप चांगल्या प्रकारे समजून घ्या. राजर्षी शाहू महाराजांच्या इकडे तिकडे तलाठी वगैरे हे एक जातीने आणि याने नेम नेमणूक केल्या जायची, पण त्याच्यानंतर एक सुशिक्षित पाटील निर्माण व्हावा, एक सुशिक्षित तलाठी निर्माण व्हावा याच्यासाठी शाहू महाराजांनी दोन शाळा स्थापन केल्या आणि या शाळांमध्ये तलाठी आणि पाटील हे कोणत्याही जातीचे आणि कोणीही असो यांना सुशिक्षित करून त्या पदव्या त्यांनी नेमणुका दिल्या. असे शाहू महाराजांचे थोर विचार होते. त्याच्यानंतर एक क्वेश्चन क्रमांक बारा, महर्षी कर्वेंना महिला विद्यासाठी देणगी कोणी दिली? बघा, महर्षी कर्वेंनी एक म सगळ्यात पहिलं भारतातलं महिला विद्यापीठ स्थापन केलं होतं एकोणावीसशे सोळाला. या महिला विद्यापीठाला देणगी दिली होती ठाकरसी यांनी. ठाकरसी यांनी देणगी दिली होती एकोणीसशे वीसला आणि तेव्हापासून या विद्यापीठाचं नामकरण करण्यात आलं श्रीमती नाथाबाई दामोदर ठाकरजी. हे जे सर विठ्ठलदास ठाकरजी होते, ज्यांनी पंधरा लाखाची देणगी दिली होती. या पंधरा लाखाच्या देणगीनंतर त्यांच्या आईच्या स्मरणार्थ या विद्यापीठाचं नाव Shrimati Nathabai Damodardas Thakarji S N D T university असं करण्यात आलं. श्रीमती नाथाबाई दामोदरदास ठाकरजी. चला तर मग समोरच्या क्वेश्चनकडे जाऊया. उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र कुठं सुरू केले? आता भूमिगत आकाशवाणी केंद्र, याच केंद्राला काँग्रेस रेडिओ काँग्रेस रेडिओ किंवा सिक्रेट रेडिओ स्टेशन असेही म्हणतात. आणि हे सुरू केलं होतं तेवीस ऑगस्ट एकोणावीसशे बेचाळीसला आणि हे चाललं नोव्हेंबर त्रेचाळीसपर्यंत. आणि उषा मेहता यांनी हे मुंबईला सुरू केलं होतं आणि यांच्यासोबत स्थापन करतायस विठ्ठलदास झवेरी आणि त्यांचे मित्रमंडळ, उषा मेहता, विठ्ठलदास झवेरी आणि त्यांचे मित्रमंडळ याच्यात एकत्र होते. आणि यांना मदत केली होती नानक मेटवानी यांनी. यांनी हे रेडिओ सुरू करण्यासाठी यांना मदत केली होती. आता हा प्रश्न कधीही लक्षात असू द्या, कारण का गुप्त radio, Congress radio, secret radio हे उषा मेहता आणि विठ्ठलदास झवेरी यांनी सुरू केलं होतं, एकोणीसशे बेचाळीसला सुरू केलं होतं आणि हे मुंबईला सुरू केलं होतं आणि एक वर्ष चाललं होतं. याच्यावरून वंदे भारत आणि सारे जहाँ से अच्छा हे गीत वाजवले जायचे आणि खूप एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाओ आंदोलनामध्ये या रेडिओचं खूप मोठं महत्त्व होतं. चला चलूया समोरच्या क्वेश्चनकडे. गोपाळ गणेश आगरकर यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? आता गोपाळ गणेश आगरकर यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना ही एकोणीसशे ऐंशीला लोकमान्य टिळक व बाळशास्त्री जांभेकर या दोघांच्या मदतीने अठराशे ऐंशीमध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली होती. आणि ह्या न्यू इंग्लिश स्कूलनंतरच डेक्कन एज्युकेशन सोसायटी ही आगरकर आणि टिळकांनी दोघांनीच मिळून सुरू केली आणि नंतर फर्ग्युसन कॉलेज ही या दोघांची उत्पत्ती निर्मिती झालेली आहे. आणि यांच्या मैत्रीचं रूपांतर असं झालं. आता हे पंधराव्या क्वेश्चनमध्ये बघा, त्यांनी दोघांनी मिळून केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्र दोघांनी मिळून सुरू केली. त्यातल्या केसरी त्यातल्या केसरीचे लेखक होते आगरकर आणि मराठाचे लेखक होते लोकमान्य टिळक. केसरी हे मराठी भाषेत लिहिले जायचे आणि मराठा हे इंग्रजीमध्ये प्रकाशित व्हायचे. तदनंतर सामाजिक सु स्वातंत्र्याआधी की राजकीय सुधारणा आधी या दोघांच्या याच्यामधून दोघांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले आणि आगरकर यांनी नंतर स्वतःचे सुधारक हे वृत्तपत्र सुरू केले.
टिळक आणि आगरकरबद्दल विस्तृतपणे आपण एका दिवशी जाणून घेऊयात. आज या क्वेश्चनबद्दल इतक्यापर्यंत स्पष्टीकरण असेल. चलूया समोरच्या क्वेश्चनकडे. महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले नाही? आता महात्मा फुले यांचे कोणते कोणते पुस्तक होते आणि कोणते लिहिले नाही, आता तुम्ही स्वतः थोडा आठवण करून बघा. सगळ्यात पहिले बघा गुलामगिरी, हा तर डेफिनेटली महात्मा फुलेंचा आहे. गुलामगिरी हा महात्मा फुलेंनी लिहिला होता अठराशे त्र्याहत्तरमध्ये. जातीचा उच्छेद हे काही पटत नाही बुवा, समोरचं बघूया. शेतकऱ्यांचा आसूड, शेतकऱ्यांचा आसूड लिहिलं होतं त्यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. शेतकऱ्यांवर जे अत्याचार होत होते, जे त्यांना व्याज द्यायचे, खूप प्रकारे व्याज घ्यायचे, त्याच्यावर आधारित आणि ग्रामीण भागामध्ये जी व्याज पद्धती होती त्याच्यावर हे आधारित शेतकऱ्याचं आसूड होतं सावकार पद्धतीवर, हे लिहिलं होतं त्यांनी अठराशे एक्क्याऐंशीला. त्याच्यानंतर ब्राह्मणाचे कसब, आता ब्राह्मण आणि क महात्मा फुले आले तर हा ग्रंथ तर डेफिनेटली त्यांनीच लिहिलेला आहे. हा लिहिला होता त्यांनी अठराशे एकोणसत्तरला का ब्राह्मण कशा प्रकारे एका गरजू हिंदू व्यक्तीला किंवा शांत व्यक्तीला समजा कशा प्रकारे त्यांच्या कसबाने त्याला ठगायचे, याच्याबद्दल याच्यात माहिती देण्यात आलेली आहे. याच्यानंतर एक क्वेश्चन क्रमांक सतरा, कोणते डॉक्टर आंब डॉक्टर आंबेडकर यांचे वृत्तपत्र नव्हते? म्हणजे कोणतं वृत्तपत्र होतं जे डॉक्टर आंबेडकर यांचे नव्हते? आता सगळ्यात पहिले बघूया हरिजन, हरिजन सोडून देऊ, त्याच्यानंतर पहिले बघू मूकनायक. आता मूकनायक तर सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे वीसला सुरू केलं होतं आणि याला मदत केली होती राजश्री शाहू महाराजांनी. राजश्री शाहू महाराजांच्या मदतीने मूकनायक हे सुरू झालं होतं. त्याच्यानंतर समता, समता हे सुरू झालं होतं एकोणीसशे सत्तावीसमध्ये. आणि चार नंबरला आहे प्रबुद्ध भारत. पण प्रबुद्ध भारतचं पहिलं नाव काय होतं? जनता. जनता सुरू झालं होतं एकोणीसशे तीसला, त्याचंच रूपांतरण एकोणीसशे छप्पनमध्ये प्रबुद्ध भारतमध्ये झालं. आता हे कधीही विसरू नका, कधी कधी तुम्हाला याचा कालखंडही विचारला जातो, मूकनायकची स्थापना कधी, समताची कधी, प्रबुद्ध भारतची कधी, म्हणून प्रत्येक लक्षात असू द्या. आणि खास करून मूकनायक प्रत्येक वेळेस पोलीस भरतीला तो क्वेश्चन असतो का मूकनायक हे कोणाच्या मदतीने सुरू करण्यात आलं होतं? हे होतं राजश्री शाहू महाराज आणि एकोणीसशे वीस. त्याच्यानंतर एक क्वेश्चन क्रमांक अठरा, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? तृतीय रत्न हे नाटक लिहिले महात्मा फुले. महात्मा फुले यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिलेले आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन क्रमांक एकोणावीस, आगरकर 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 यांनी पंडिता रमाबाई यांनी काढलेल्या कुठल्या संस्थेचे चिंतक होते? म्हणजे कोणती जी संस्था होती ज्याच्यामध्ये आगरकर यांनी हितचिंतन व्यक्त केले होते, म्हणजे त्यांना मदत केली होती किंवा त्यांच्यासाठी त्यांनी काहीतरी योगदान दिले होते, ही संस्था होती शारदा सदन. आता पंडित रमाबाईंनी खूप साऱ्या संस्था सुरू केल्या होत्या, त्यातली शारदा सदन ही अठराशे एकोणनव्वदला सुरू केली होती. त्याच्यानंतर त्यांनी बातमी सदन सुरू केलं होतं.
ही अंध मुलांसाठी होती. त्याच्यानंतर सदानंद सुरू केलं होतं त्यांनी, सदानंद सदन ही अनाथ मुलांसाठी होती. शारदा सदन प्रत्येक वेळेस तुम्हाला क्वेश्चन आहे. शारदा सदन हे पंडिती रमाबाईचं आहे आणि हे विधवांसाठी होतं. बातमी सदन अंधांसाठी आणि सदानंद सदन अनाथ मुलांसाठी आणि शारदा सदन विधवांसाठी. त्याच्यानंतर आहे आपला आजचा शेवटचा क्वेश्चन. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे अस्पृश्य मुलांसाठी सुरू केलेल्या वसतिगृहाचे नाव काय होते? आता जे अस्पृश्य मुलं होते म्हणजे दलित मुलं होते वगैरे, त्यांच्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी खूप सारे वसतिगृह सुरू केले होते, पण त्यातले अस्पृश्यासाठी सुरू केले होते मिस क्लार्क वसतिगृह आणि हे सुरू केले होते एकोणावीसशे सात साली. चला तर मुलांनो, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तरी तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय प्रतिक्रिया असेल ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला लाईक्स आणि सबस्क्राईब करा आणि पुढे तुम्हाला कोणत्या समाज सुधारकाबद्दल विस्तारितपणे जाणून घेण्याची इच्छा आहे ते आम्हाला कळवा. धन्यवाद.